काय काय घ्यायचं तुला?
मला पण तेच.
घे मग, काढ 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 काढ. घ्या, तुम्हाला जे घ्यायचं ना तेवढं घ्या. चला घेऊन देतो.
ते पेपर.
चांगल्यातलं द्या ना हो, मोठ्यातलं. स- घे तू, तू घे तुझ्या हाताने. तुला काय काय घ्यायचं घे.
अरे पैसे नाही दिले कार्तिक ना.
झालं एवढंच? घे ना, काय काय घ्यायचं तू. तू घे, घाबरू नको, तू घे. एक सोनपापडी द्या, अजून द्या. ये पण, ये पण. नमस्कार पब्लिक, तर तुम्हाला सगळ्यांना दोन हजार सव्वीसच्या हार्दिक शुभेच्छा. पण विषय असा आहे का, आता आपला असतो नाही का गुढी पाडव्याला, बरोबर? तर ते सगळं जाऊ द्या. तुम्हाला आमची ही डॉलीची करामत दाखवतो. या बा, आता डॉली इथं आहे ना, डॉलीला म्हणलं ना याच्या पुढे येऊ नको, येत नाही. बघा डॉली इकडे चाल. या बा, कुठपर्यंत फक्त एवढी बघा. या बा, तिथपर्यंत येणार आणि लईत लई तिथं बसून घेणार, त्याच्या पुढे येणार नाही. बघितलं? हा, फक्त कधी कधी ती पण हा इथपर्यंत येऊन बसून घेती. कधी कधी असं होतं, मम्मीला लय हसू येऊ राहिले. मम्मी काय ग, आपली डॉली अशी कम करते, काय घेऊ नको. आणि ते डॉली येड्यावानी करती. का रे डॉली, तुला सांगितलं ना इथं याच्या पुढे येत जाऊ नको म्हणून. त्या बाई, त्या बाई, त्या बाई. डॉली चल चल डॉली बाहेर होय. आणि तुम्हाला भेटतो आता आमच्या दादाला. आमच्या दादाला ह्या बा, आमचा दादा आहे हा. तर अं, डॉली परत तिकून आली. हा नक्कीच दोन हजार सव्वीस आपला अं, विषय काय माहिती का, लय जण म्हणत्या की कमबॅक कमबॅक. बाई आपल्याला कमबॅकची गरज नाही बिलकुल. आपला कधी ऑरा मायनसच झाला नाही तर कमबॅक काय करणार आहे? कमबॅक त्यांना करावा लागतो ज्यांचा ऑरा मायनस झालेला राहतो. ए डॉले काय राहतो सारखं इकडं तर पायात येत राहतं. हां, डॉलीचे पिल्ल पण झालेले, तर अं, कोणाला घ्यायचे असेल तर सांगा. चला, हा आपल्याच्या स्टुडिओचंही काम झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला थोडंसं लांबून दाखवतो आपल्या स्टुडिओचं काम किती झालेलं आहे. इकडून व्यवस्थित दिसत आहे ना, ऊन पण आहे पण आहे. थांबा थांबा, तुम्हाला दाखवतो मी एक मिनटं. या या है ना, स्टुडिओचं काम एकदम जोरात झालेलं आहे. तर तर पडदे आणायला जायचं आहे, तर तुम्हाला इथून पुढं दाखवतो. आणि डॉली माझ्या मागं सारखी सारखी चिव राहिली. तर ते काम झालं का, आम्ही पडदे घ्यायला जाऊ ना, तो सगळं दाखवू कसं काय सिस्टम आहे. भाऊचं म्हणणं असं आहे, काय रे तू असं करतो? ऐ ऐ ऐ बघितलं का, माझ्या ब्लॉगमध्ये येत नाही. त्याला काय वाटतं माहिती आहे का, माझ्या ब्लॉगमध्ये जर आला ना तर मी त्याचं मार्केट खाऊन टाकल. जाऊ द्या. भाऊने रात्री एक ब्लॉग टाकला होता. अं, रात्री म्हणजे सकाळपर्यंत त्याला गेलेस काहीतरी सहा लाख व्ह्यू गेले ना रे.
सात लाख गेले, मी टाकला मायाला दोन लाख गेले. ठीक आहे. असं का झालं? कारण की मी एक एकदम नॉर्मल एक व्हिडिओ टाकला होता. ठीक आहे, त्याला दोन लाख पण त्याला जातील हळूहळू, काय विषय नाही. पण त्यांनी जी सिरीज सुरू सुरू केली ना आपल्या स्टुडिओची, एवढी भारी होती ना, म्हणजे एवढी बघा मी लॉंग व्हिडिओज म्हणून टाकेन, तुम्हाला दाखवतो मी नाही का. Guys, Nike in the house guys. Dolly चल येऊ का? डॉली घरी जा. ए डॉली बावळट डॉली ये, पळ पळ पळ. मला तर आवडला ह्योच. काय म्हणता पब्लिक, आवडला का नाही तुम्हाला? आरसा दिसला का झाले सुरू लगेच. ओके बघू. ते <laughs> ते दुसरे आले, ते म्हणते कोण आहे हे? ते म्हणते कंपनीवाले. आम्ही कुठले कंपनीवाले रे? अरे नमस्कार, काय म्हणता?
काहीच नाही, निवांत.
निवांत. पब्लिक पडदे वगैरे आम्ही बघितलेले, पण ते बोलले का त्यांचा एक माणूस येणार आहे. थांबा हे बसू दे, त्यांचा एक माणूस येईल, मग त्या टायमाला आपण बघू नाही का का कसे काय करते काय, कारण की त्यांना माप पण घ्यावं लागतं. जाऊ द्या, सध्या आपण घरी चाललो वाटतं, तर जाऊ बघू आणि लवकरात लवकर झालं पाहिजे यार आपलं काम. जिओ मध्ये पोर्ट करायचं आपल्याला. थांबा पाहुणे, जिओ मध्ये पोर्ट होईल ना आपलं? एअरटेल आहे काय ते? तर हा भरपूर महिने झाले आता, तीन महिने झाले ना. नाही आम्ही दोघं चाललेलो आहे. हो, आपले आपले मित्र मित्र भेटले तर फॅन होईन. पाहू कसं काय. अच्छा, तुम्ही कुठे आहे कॉलेजला?
भारी वाटलं भाई तुला.
नक्कीच नक्कीच. कुठे आहे कॉलेज?
पीएमटी पीएमटीला प्रवरा.
अच्छा, हा हा, पी एम टीला, बरोबर. आणि ते पण तुमच्या सोबत आहे ना?
हो हो, पी एस सीला आहे आम्ही.
अच्छा,
फोर्थ इयर, लास्ट इयर चालू, इथं पोस्टिंग होती.
ओके.
खूप भारी वाटलं भाई या भाऊला भेटून.
नक्कीच नक्कीच, काळजी घ्या. आणि हे आपलं भविष्य आहे, आपले भविष्य म्हणजे आपले भारताचं भविष्य आहे म्हणलं तरी चालेल ना.
हो हो.
आपल्या आपली काळजी घेणारे माणसं हे. नक्कीच तुम्हाला भेटून नाही भारी वाटलं.
नक्कीच हो.
नक्कीच चांगलं हे करा स्टडी वगैरे.
भेटून एकदम दादांना भेटून एकदम भारी वाटलं. भरपूर दिवसाचं चालू होतं की नाही का, समोर समोर भेट भेटणार नाही काही नाही.
नक्की नक्की. मी ज्यादातर नसतो इथं, त्याच्यामुळे भेट होत नाही. दर्शन करायला पोरं आपल्या सोबतच आहे आणि त्याच्यासोबतच आता दर्शन वगैरे करू. बरं झालं म्हणजे नाही का, चालता चालता आपल्याला पोरंही भेटून गेले. तर ते त्यांनी दर्शन केलं होतं, ते परत आले दर्शन करायला. म्हणलं चला आपण पुन्हा एकदा दर्शन करू.
नाही, तेच तुमचे सर्व व्हिडिओ पाहतो.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. हे दर्शन करायला आलो.
उद्यापासून यात्रा आहे म्हणलं दोन जानेवारी.
अच्छा, आपल्या देवीची यात्रा आहे.
हो.
हो, यात्रा.
अच्छा, भरपूर जण झालो आपण. बरं घ्या चला डायरेक्ट असं ग्रुप घे रे आपण, काहीतरी घेऊ. घ्या, तुम्हाला जे घ्यायचं ना तेवढं घ्या. चला घेऊन देतो.
नाही, पैसे घ्या तुम्ही, पैसे आम्ही
पेपर जाऊ दहावाले. काहीच असं कधीतरी काहीतरी चांगलं काम करत चला. चांगल्यातलं द्या ना हो, मोठ्यातलं.
मग जरा एक घेऊन जा.
काय नाही तुझं स- घे तू, तू घे तुझ्या हाताने. तुला काय काय घ्यायचं घे. तो कुठं गेला ग तो दुसरा? इकडं काय काय घ्यायचंय तुला?
मला पण तेच.
घे मग, काढ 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 काढ.
इंस्टाग्रामवर आहे ना?
हो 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 बरोबर.
देवळालीच राहतो ना?
हा नाही, मी तांबेऱ्याला राहतो.
देवळाली तांबेरेला.
काय होतंय काय होतंय? तुम्ही देवीच्या पाय पडायला आलते काय? झालं दर्शन? झालं एवढंच? घे ना, काय काय घ्यायचं तू. तू घे, घाबरू नको, तू घे. एक सोमपापडी द्या, अजून द्या, अजून रे द्या. ते बिस्किट पण द्या तिला. दोन घ्या ना, दोघांना दोन घ्या ना. ओके. बोल ना. अजून एक एक हे द्या. सेल घेते का? चार घ्यायचे का? हो अजून एक, ओ हे अजून एक द्या हो.
गाडी ना एकदम टाईट करायची म्हणजे आज.
ओके द्या द्या.
हॅलो पण
एक कॅरी बॅग द्या त्यांना मोठी. द्या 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 एक सोबतच आहे. Bye bye. ये इकडून ये, इकडून ये.
ए, तुझं दीदीकडे नंबर आहे ना?
मी भाऊ असतो, मी नसतो, पप्पा वगैरे असतो, असलो मी तर वावरात जातो. नमस्कार. येतोय का मी फ्रेम मध्ये? चला बाय बाय, काळजी घ्या सर्व. हा त्याला स्क्रीन गार्ड आहे, स्क्रीन गार्ड टाकायला आलोय जय माता दी मध्ये. स्क्रीन गार्ड दादाच्या मोबाईलला टाकायचंय. काय गरमाट होते मोका. <laughs> ठीक आहे, भरपूर फॅन भेटले, सगळ्यांना भेटून भारी वाटलं. आणि त्यात हो तुम्हाला पण एकदा परत happy new year. Happy new year. <laughs> तसं आपण करत नाही हॅपी न्यू इयर, आपलं असतं गुढीपाडव्याला, पण ठीक आहे, एक सगळे करता येतं, चांगली गोष्ट आहे, हे केलं पाहिजे. अहो घ्या की द्या बा. जय माता दी तयार आहे सगळे. मोबाईलचं तुम्हाला कवर भेटल, हेडफोन भेटल, अजून झालं प्रमोशन घ्या, गिरायकच गिराईक. निवांत मस्त मजेत. तुम्हाला पण परत एकदा हॅपी न्यू इयर.
मग आपले छोले, ए हे एकच आहे का रे? काय एकाच्या दोन येतात? अरे मग कधी छोले भटुरेच खाल्लेले नाही, मला माहितच नाही. आणि आपल्या आपल्या फॅन्सने आपल्याला बघा आईस्क्रीम आणली. नक्की काळजी घ्या. आणि आईस्क्रीम पण खाऊ. मला मस्तपैकी खाऊन बिऊन झालेलं आहे. आता थोडीशी शॉपिंग करू. शॉपिंग म्हणजे काय नाही, थोडंसं मला हे घ्यायचं आहे माईक आणि कॅमेरा, तर त्याचं थोडंसं कोटेशन काढायचं आहे, बघू. चला. अच्छा, इकडं तुमचंच आहे, हे तुमचं शॉप आहे का इकडे कर्टनचं? ओके, तर आपल्या इथं कर्टन्स वगैरे म्हणजे त्यांचेच आहे. बघू आपण काय कुठं भेटतंय काय.
एकदा जरी ओपन केलं तरी काय विषय नाही.
नमस्कार, काय म्हणता?
प्रोडक्ट फोटोग्राफी आहे, परत इथं व्हिडिओ फोटोग्राफी, इथं ब्राईटनेस.
तर आम्ही घेतलेलं आहे सामान जे आपल्या स्टुडिओसाठी पाहिजे आणि ते इकडे आहे पाठीमागं सगळं सगळं.
हे ओपन केलं नाही का ते?
काय चावी मी घेतो, चावी आपल्या हातात आहे काय. तर आता बघू, गाडी बाईकच आहे आपल्याकडं, तेच एवढं सगळं सामान आपलं घेऊन जायचं.
ऐक ना, बाहेरून फक्त एक
हो, मी काय म्हणतो, आपल्या ते पीसीला गिराईक पाहता का? हा ना, माईक नवीनच पडलंय माझं, ते त्याचं स्पेसिफिकेशन नाही माहिती आहे, चांगलं म्हणजे आठ जी बी यायचं आपल्याला. मला आहे ना नेमकं उतारता येणार नाही, मला घेऊन बसलोय. नमस्कार नमस्कार, काय म्हणता? हा, कुठे चालले?
सामान होतं त्याच्यामुळे म्हटलं साईड.
आम्ही लग्नाला चाललो होतो.
अरे लग्न लग्न लग्नाचे सीझन सुरू झाले वाटतं परत एकदा. चालतंय मग, काय काय काळजी.
हो, भेटू परत, होईनच भेट पडा ना परत.
फॅन फॅन आणि फॅनच फॅन.
तर पाहिजे होतं.
आम्हाला जाताना एक घर दिसलंय आणि आम्ही डायरेक्ट घुसणार आहे त्या घरामध्ये. नमस्कार आजी.
ये रे.
हो, dere dere.
या इथं तुमची वस्ती आणि डाळिंबाची बाग आहे.
हा, आम्हीच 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 आहे. ओळखलं आजी ना, आजी ना ओळखलं.
आपलंच आहे ते पण.
हा, ते नवीन आहे बांगला, हे जुनं आहे.
आजी दाखवते ना आपल्या आजी इकडं पहा. नाही नाही ताई ताई चहा वगैरे काहीच नका. नाही, ओके.
साठी गेले तिकडे.
आह, मी तर जेवलो नाही ना सकाळपासून, तुम्ही मस्तपैकी जेवू राहिले. जेवण करणं महत्वाचं आहे भावांनो, जेवण जेवलं पाहिजे आपण. हा, तर चला, सेटअपचंही काम चालू आहे, मी तुम्हाला दाखवत राहीन. आणि नाही ब्लॉग आता बस, ब्लॉग एवढाच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.